एसटीच्या हुबेहूब मिनिएचर लहान प्रतिकृती साकारण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या अकोल्याच्या पियुष राऊतने पहिल्यांदाच पुण्याच्या सार्वजनिक वाहतुकीचा कणा असलेल्या पीएमपी बसचे हुबेहूब मिनिएचर तयार केले. पियुषला लहानपणापासूनच एसटीची आवड आणि हीच आवड जपत एसटी व बस तयार करण्याचं काम सध्या पियुष करत आहे. अशा पीएमपीच्या बसची पहिल्यांदाच लहान प्रतिकृती साकारण्यात आली असून पियुष ती प्रतिकृती पीएमपीच्या वाहकाला भेट देणार आहे. त्याने आतापर्यंत दोनशे प्रतिकृती तयार केल्यात. तर त्या कशा पद्धतीने तयार केल्या जातात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, मी पियुष राऊत पाटील, एस टी प्रेमी अकोला. तुम्ही एस टी किंवा लालपरीचे मिनिएचर छोट्या आकारातील प्रतिकृती बघितल्याच असेल आणि मी आता एक दोन ते तीन दिवसापूर्वी एक पुणे सिटी बस ही तयार केलेली आहे पी एम पी एम एलची. जवळपास सात दिवसाचा कालावधी लागलेला आहे ही बस तयार करायला. याआधी सुद्धा मी बसेस खूप साऱ्या तयार केलेल्या आहेत. अकोला बस स्टँडवर सुद्धा एक पाच फुटाची आम्ही पत्र्याची बस तयार केलेली आहे. ती फार मोठी होती, पण आपण छोट्या आकाराच्या दोन फुटाची बस तयार करतो. आणि आजपर्यंत आपण या बसेस महा भा महाराष्ट्र, भारत किंवा भारताच्या बाहेरसुद्धा आपण पाठवलेल्या आहेत. आणि आपण आजपर्यंत प्रामुख्याने एस टीच्याच बस साकारलेल्या आहेत. आज हे पहिल्यांदाच मी ही पी एम पी एम एलची सिटी बस साकारलेली आहे. सी एन जी असलेली हिरव्या रंगाची ही सिटी बस दोन फूट लांबीची आहे. संपूर्ण बांधणी, तिचं बॉडी स्ट्रक्चर असेल अथवा गाडीतले पार्ट्स असतील, हँडल, टायर्स, त्यानंतर बॉडीचं चेसिस, पुढचा एफ आर पी, मागील एफ आर पी, आतमध्ये लाईट्स असतील, बऱ्याचशा गोष्टी आहे. ह्या सगळ्या हँडमेड तयार केलेल्या आहे. आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे. फोम शीट ही तीन एम एम आणि पाच एम एमची वापरून आपण ही बस पूर्णपणे तयार केलेली आहे. पुण्यातील पी एम पी एम एलचे कर्मचारी जे वाहक आहेत चिखली डेपोला, त्यांच्या आग्रहास्तव आपण ही सिटी बस तयार केलेली आहे. आणि भविष्यात आपण आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या सिटी बस पुणे असेल, मुंबई असेल अथवा नागपूर असेल, महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राबाहेरच्या जेवढ्याही परिवहन सेवा असतील त्यामध्ये आपण बसेस ह्या नक्कीच बनवू आणि हे तुमच्यासोबत सादर करू. ही बस तयार करायला सात दिवसाचा कालावधी लागलेला आहे आणि संपूर्ण रंगकाम असेल, संपूर्ण जे गाडीचं काम असेल ते हँडमेड स्वतः घरी तयार केलेलं आहे. हा जो माझा प्रवास आहे हा जवळपास दोन ते तीन वर्षाचा प्रवास आहे. मला लहानपणापासूनच एस टी बसची आवड होती, बसेसची आवड होती, त्यामुळे हा छंद मी लहानपणापासून जोपासलेला आहे आणि तो शेवटपर्यंत जोपासणार आहे. त्या गाडीला आपल्याला चार ते साडेचार हजाराचा खर्च आलेला आहे. सगळे जे पार्ट्स असतील, टायर्स असतील, गाडीच्या खिडक्या अथवा पुढील भागू भागाचा एफ आर पी, मागील, हे सगळं आपण घरी तयार केलेलं आहे आणि टोटल बस ही हँडमेड पेंटेड आहे. त्यानंतर सगळी जी बांधणी आहे आपण आपल्या घरी केलेली आहे. जवळपास तिला ज्या आपल्याला एक फोमशीटच्या पाटीपासून आपण ते तयार केलेले आहे.
आणि आजपर्यंत दोनशेच्या वर गाड्या आता ह्या आपल्या झालेल्या आहेत. हे पहिलं मॉडेल असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी यामध्ये आपण आणखी प्रयत्न करून दाखवलेल्या आहेत. नमस्कार, धन्यवाद.
आपण जर पाहिलं तर बस तयार करण्यासाठी पियुषला सात दिवसांचा कालावधी लागला. तसेच हुबेहूब बस बनवण्यासाठी तो दररोज सात ते आठ तास काम करतो. या बसेसमध्ये अधिक चांगल्या प्रकारे काम व्हावे म्हणून तो महागड्या वस्तू देखील यामध्ये वापरतो. प्रत्यक्ष बसमधील अगदी लहान लहान सोयी सुविधा, स्पेअर पार्ट्सचा विचार करून तो बसच्या प्रतिकृतीची बांधणी करतो. यामुळे त्याला एक वेगळी ओळख देखील मिळाली. Prachi Kedari, local eighteen, Pune.